मंडळी नमस्कार. रामबाण उपचारमध्ये मी prakashkachare तुमचं स्वागत करतोय. मंडळी, ही जी वनस्पती दिसते ना, ह्या वनस्पतीला आमच्या ग्रामीण भागात हाडसांधी म्हणतात. हाडसांधी का? तर बघा, ज्या ज्या वनस्पतीच्या सहाय्याने तुटलेलं हाड जोडलं जातं किंवा सांधण्याचा उपयोग केला जातो सांधण्यासाठी, तर त्याला हाडसांधी असं म्हणतात. तर तसं काही याच्यात दुसरं शास्त्रीय नाव असं त्याला कांडवेलसुद्धा आहे. कांडवेल या नावाने सुद्धा ओळखतात, परंतु आमच्या ग्रामीण भागात हाडसांधी या नावानेच ओळखतात. तर काय करायचं, जिथं हाड तुटलेलं आहे ना, ते हाड व्यवस्थित जुळवून घ्यायचं आणि नंतर ह्या कांडवेलीचा एक ते दोन कांड्या घ्यायच्या आणि ठेचायच्या चांगल्या, आणि तो लगदा करून त्या तुटलेल्या जागी जर वरून बांधला तर ते हाड जुळण्यास मदत होतं. असं याच्यात आयुर्वेदिक घटक आहेत. तर म्हणजे साधा आणि सोपा उपाय तर बरेचसे लोक आमचे पूर्वपार करत आलेले आहेत. सर्वांना याचा उपयोग व्हावा हाच या मागचा उद्देश आहे. धन्यवाद.